बाजारपेठ नातेपुते या ठिकाणी आलेलो आहे. योद्धा प्रतिष्ठान यांच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. त्यासाठी योद्धा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शेखर भैया खिलारे यांचे प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार. आपण योद्धा प्रतिष्ठानचे कोण?
संस्थापक अध्यक्ष शेखर राजाभाऊ खिलारे.
बरं, जे आपण आंदोलन करणार आहे ते कुठल्या अनुषंगाने काय करणार आहे?
आता चालूला जे ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा नातेपुते या ठिकाणी 2 दिवसासाठी मुक्कामी असतो, त्या ठिकाणी नातेपुते मार्केट कमिटीची जागा जी असते ती पाळण्यासाठी भाडेतत्वावर देतात आणि भाडेतत्वावर देणारी जागा ही निलाव पद्धतीने द्यावी मार्केट कमिटीनं. मग ज्याचा जास्त रक्कम येईल त्याचा भविष्यकाळात मार्केट कमिटीला फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळं मार्केट कमिटीनं ह्या जागेचा निलाव करावा अशा या मागणीनुसार आणि इतर काही आमच्या मागण्या आहेत त्या याच्या अनुषंगानं आमचं 25 तारखेला आंदोलन आहे.
आंदोलन होणार आहे का?
होणार आहे.
तर येथील जागा कोणाच्या म्हणजे कोणाला देण्यात आलेली आहे आता?
आता सध्याला काहीतरी गावात स्थानिक माणसाला देण्यात आलेले आहे, परंतु त्यांच्या आधी काही 1-2 महिन्यापूर्वी काही अर्ज आले होते. त्या अर्जाच्या अनुषंगानं मार्केट कमिटीने निर्णय घ्यायला हवा होता, परंतु प्रथम अर्जाला प्राधान्य न देता त्यांनी दुय्यम अर्जाला प्राधान्य देऊन वैयक्तिक वादातनं म्हणा किंवा जाणीवपूर्वक म्हणा किंवा फायद्याच्या दृष्टीनं हे असं प्रकरण केलेलं असं मला वाटतं.
म्हणजे जातीवाद निर्माण होतोय का इथं?
कदाचित.
त्यासाठी तुम्ही आंदोलन करणारच?
करणारच.
किती तारीख आहे तुमच्या आंदोलन?
25 तारखेला हलगीनाथ आंदोलन मार्केट कमिटीच्या कार्यालयासमोर होणार.
टाइम्स 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.